या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विज्ञान उपक्रम लेखन, इयत्ता 9वी, विज्ञान भाग 2, द्वितीय सत्र. उपक्रमाचा उद्देश किंवा हेतू आहे तंबाखू सेवन व कर्करोग याबाबत करावयाचे प्रबोधन, यावर एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करून त्याचे सादरीकरण करणे. प्रस्तावना. तंबाखूच्या नियमित सेवनाने कर्करोग होऊ शकतो अशी सूचना तंबाखूच्या पाकिटांवर लिहिलेली असते. तरीही माणूस असा आहे की जी सवय लागते ती त्याला सुटता सुटत नाही. एकदा का जिभेला आणि शरीराला तंबाखूची सवय लागली की त्याची तलब झाल्यावाचून राहत नाही. मग नुकसानीची पर्वा न करता तंबाखूचे सेवन केले जाते. तंबाखू खाल्ल्याने कर्करोगाव्यतिरिक्त हृदय आणि रक्तवाहिन्यांचे आजार जडतात. पूर्ण जगभरात तर तंबाखू खाण्याचे प्रमाण एवढे आहे की दर 8 सेकंदाला एक मृत्यू होत आहे. जीवनाचा अंत एका व्यसनामुळे व्हावा असे कोणाचेच नशीब नसावे, परंतु आपण ते स्वतः आपल्या हाताने घडवत असतो. उपक्रमाची गरज म्हणजेच आवश्यकता. भारतात तंबाखूच्या सेवनामुळे तोंडाचा कर्करोग असलेल्या रुग्णांची संख्या सर्वात मोठी आहे. भारतात 56.4% स्त्रियांना आणि 44.9% पुरुषांना तंबाखूमुळे कर्करोग झाल्याचे आढळून आले आहे. 90% जास्त फुफ्फुसाचे कर्करोग होण्याचे कारण धूम्रपान आहे. जगात तंबाखूचे उत्पादन घेण्यात चीननंतर दुसरा क्रमांक भारताचा लागतो. कारण आपल्या देशात तंबाखू सेवन करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. आजची युवा पिढी व्यसनांच्या विळख्यात लवकर अडकत आहे. त्यामुळेच निरोगी, सुदृढ, व्यसनमुक्त आणि बलशाली नागरिक घडवण्यासाठी तंबाखू सेवन व त्याचे दुष्परिणाम याविषयी प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे. उपक्रमाची कार्यपद्धती. इंटरनेटच्या मदतीने तंबाखू मुक्त अभियान याविषयी माहिती मिळवणे, मिळवलेल्या माहितीची व चित्रांची सुसंगत मांडणी करणे, योग्य तेथे शिक्षकांचे मार्गदर्शन घेणे. अभ्यासातून समोर आलेली काही निरीक्षणे. दरवर्षी 31 मे हा जागतिक धूम्रपान विरोधी दिन म्हणून पाळला जातो. तंबाखू सेवनाचे दुष्परिणाम दिसत असतानाही गेल्या कित्येक वर्षापासून भारतीय माणसाच्या जगण्याशी जुळलेल्या तंबाखूला प्रतिबंध करणे शक्य झालेले नाही. तरुणांमध्ये तंबाखू सेवनाचे प्रमाण वाढत असल्याचे आढळून आले आहे. खरे तर तंबाखूमध्ये जवळपास 4000 रसायने आढळतात. त्यातील कमीत कमी 200 विषारी घटक आहेत, ज्यात nicotine, carbon monoxide, arsenic, tar इत्यादींचा समावेश होतो.
समवयस्कांचा प्रभाव, फिल्मी कलाकारांचे अवलोकन, जाहिरातींचा परिणाम तसेच निष्काळजी प्रवृत्तीमुळे धूम्रपान करण्यास व्यक्ती तयार होते. पालकांच्या धूम्रपानामुळे लहान मुलांना श्वसनाचे आजार होण्याची शक्यता 6 पट अधिक असते, हेही तितकेच महत्त्वाचे. तंबाखू सेवनामुळे तोंड, स्वरयंत्र, फुफ्फुस, अन्ननलिका, मूत्राशय, गर्भाशय यांचा कर्करोग होतो. मौखिक कर्करोगात तोंडामध्ये पांढऱ्या रंगाचे चट्टे येतात. तोंड पूर्णपणे उघडले जात नाही. तिखट, मसालेदार पदार्थ खाणे त्रासदायक होते. या प्रकारचे वेळेत निदान न झाल्यास उपचार करणे कठीण होते. नाकाने वास घेण्याची क्षमता कमी होणे, रोगप्रतिकारशक्ती कमी होणे, एकाग्रता कमी होणे असे अनेक दुष्परिणाम तंबाखू सेवनाचे आहेत. या सगळ्यांचा विचार करता तंबाखू व्यसन थांबवणे गरजेचे आहे. त्यासाठी प्रत्येकाने सकारात्मक दृष्टीने पाऊल टाकले पाहिजे. उपक्रमातून समोर आलेला निष्कर्ष म्हणजेच अनुमान. तंबाखूमधील निकोटीन रक्तप्रवाहात मिसळले की आपल्या मनाला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याची तात्पुरती व फसवी भावना निर्माण होते. निकोटीनचा हा परिणाम काही काळाने शुद्ध रक्तपुरवठ्याने कमी होतो. हीच भावना परत मिळवण्यासाठी पुन्हा निकोटीनचे सेवन केले जाते आणि थोड्याच काळात त्याचे व्यसन लागते. कोणतंही व्यसन वाईटच, कारण एकदा का ते लागलं की ते सुटायला प्रचंड प्रयत्न करावे लागतात. मात्र मरणाला कवटाळण्यापेक्षा असे प्रयत्न करणे केव्हाही चांगलंच. उपक्रमासाठी अभ्यासलेले हे काही संदर्भ. तुम्हाला उपक्रम आवडला असेल तर पुढील उपक्रम पाहण्यासाठी या व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.